कणकवली तालुक्यातील जानवली कृष्णनगर या ठिकाणी असलेल्या स्वयंभू दत्त मंदिरातील धातूची मूर्ती आज शनिवारी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची घटना घडली आहे. दरम्यान स्वयंभू दत्त मंदिराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्ती लंपास केली. मात्र मूर्ती लंपास करत असताना या ठिकाणी चोरट्यांकडे असलेले गावठी रिव्हॉल्वर व कटवणी घटनास्थळीच टाकून सीसीटीव्हीचा सायरन वाजल्याने चोरटे घटनास्थळावरून पळाले. या घटनेची माहिती मिळताच एकच खळबळ उडाली असून कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यासह स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली आहे. पोलिसांकडून या घटनेची तपासासाठी पथके कार्यरत करण्यात आली असून चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी दिली. कणकवली तालुक्यातील जानवली येथे महामार्गालगत असलेल्या कृष्णानगर या ठिकाणी हे स्वयंभू दत्त मंदिर 2019 मध्ये उभारणी करण्यात आले होते. या ठिकाणी असलेले मोहिते यांच्या खाजगी मालकीचे मंदिर असून मोहिते यांना घरातील एका खोलीमध्ये जमिनीत ही मूर्ती मिळाल्याचा दावा त्यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी या मूर्तीची प्रतिष्ठापना करून या ठिकाणी स्वयंभू दत्त मंदिराची उभारणी केली. दरम्यान याबाबत ओमकार मोहिते यांनी कणकवली पोलिसात तक्रार दिली असून त्यानुसार संशयितांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार 3 जुलै रोजी या मंदिराजवळ चौघे तरुण आले होते. यातील एकाने मोहिते यांना मला ओळखलं काय असं विचारून या मंदिरात असलेल्या दत्तमूर्तीचे दर्शन देखील घेतले होते. तसेच या ठिकाणचे व्हिडिओ शूटिंग करत फोटोही घेतले होते. त्यानंतर त्यांनी सदर असलेली मूर्ती सोन्याची आहे का अशी विचारणा केली असता मोहिते यांनी होय असे सांगितले अशी माहिती श्री जाधव यांनी दिली. त्यानंतर आज घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही तपासणी केली असता त्यामध्ये संशयित तिघेजण व 3 तारीखला आलेल्या तरुणांशी साधर्म्य असलेले आढळत असल्याचेही श्री जाधव यांनी सांगितले. आज 12:45 वाजण्याच्या सुमारास घटना घडली. त्यावेळी कटावणीच्या सहाय्याने चोरट्याने गाभाऱ्याच्या दरवाजाला लावलेले कुलूप तोडून ही मूर्ती पळवली. मात्र याच दरम्यान सीसीटीव्हीला कनेक्ट असलेला सायरन वाजल्याने मोहिते कुटुंबीय बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्यांनी मोहिते यांच्या घराच्या मागील व पुढील दरवाजा बाहेरून कडी लावली होती व त्यानंतर काही वेळातच चोरटे तेथून पळाले.
चोरट्याने गाडी महामार्गालगत अलीकडे उभी करून ठेवली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पोलिसांसह कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच ठसे तज्ज्ञाकडून देखील घटनेच्या ठिकाणचे ठसे घेण्यात आले आहेत व श्वान पथकाने देखील घटनास्थळी काही ठिकाणी भेट देत तपास केला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथके करत आहेत. याबाबत माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर.
कणकवली तालुक्यातील जानवलीमध्ये आज मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या दत्त मंदिराची स्थापना ही 2019 मध्ये मोहिते कुटुंबियांकडून करण्यात आली होती. त्यांची कृष्णनगरी या ठिकाणी जे त्यांचा रूम आहे त्या घराच्या बंगल्याच्या ठिकाणी एका मागच्या खोलीच्या ठिकाणी वारंवार पाणी येत होतं आणि पाणी येत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी खोदाई केली. खोदाई करताना त्यांना ही मूर्ती सापडल्याचा दावा हा त्या मोहिते कुटुंबाने केला होता आणि या दरम्यान या संपूर्ण मूर्ती सापडण्याच्या घटनेवरून त्यावेळी वाद देखील निर्माण झाले होते, प्रश्न उपस्थित केले जात होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडूनही या संपूर्ण प्रकाराला आव्हान दिलं गेलं होतं. मात्र त्यानंतर गेले काही वर्षांमध्ये हे दत्त मंदिराच्या ठिकाणी भक्तांची गर्दी सुरू झाली होती, गर्दी वाढली होती. अनेक भक्त या दत्त स्थानाच्या दर्शनासाठी येत होते आणि काल ज्यावेळी ही 12:45च्या सुमारास घटना घडली त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी गावठी कट्टा म्हणजे गावठी रिव्हॉल्वर हे 5 काडतूस 5 बुलेट भरलेल्या स्थितीत आढळला आहे. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य वाढलं आहे. सुरुवातीला मोहिते कुटुंबांकडून या संदर्भात तक्रार न देण्याची भूमिका घेतली जात होती अशी माहिती आपल्याला कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी दिली आहे. मात्र पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या ज्या गोष्टी आहेत, कटावणी असेल किंवा रिव्हॉल्वर असेल, या संपूर्ण घटनेचं गांभीर्य बघता हे पोलिसांनी स्वतःहून तक्रार नोंदवून तक्रार देण्याचं आवाहन त्यांना केलं आणि त्यानंतर ही तक्रार दाखल झाली. या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं असेल तर घटनास्थळी 3 जुलैला या घटनास्थळी दत्त मंदिराच्या ठिकाणी काही 4 लोकांनी रेकी केली. चेन्नई येथून आपले मित्र आल्याचं एकाने त्याने सांगितलं, बरोबर तरुण होता त्याने सांगितलं आणि रेकी केल्यानंतर सोन्याची मूर्ती असावी अशी शक्यता गृहीत धरून या मूर्तीची चोरी केली गेली. मात्र सोन्याची मूर्ती नसून सदरची मूर्ती ही पितळेच्या सदृश धातूचा मुलामा दिलेली पितळे धातूची मूर्ती होती अशी माहिती पोलिसांकडून दिली गेली. साधारण 3 ते 4 किलो वजनाची मूर्ती असण्याची शक्यता या पोलिसांकडून वर्तवण्यात आली. मात्र मूर्ती ही काळवंडलेल्या स्थितीत असल्यामुळे कदाचित सोन्याचा मुलामा देऊन किंवा सोन्याची मूर्ती असल्याचा समज चोरट्यांचा झाला आणि चोरट्यांनी ही चोरी केली. ज्यावेळी चोरी करण्यासाठी चोरटे दाखल झाले त्यावेळी त्यांनी आपली गाडी काही अंतर लांब ठेवली होती.
आणि गाडी लांब ठेवून चोरट्यांनी या प्रकरणात नियोजनबद्ध चोरी केली. त्यामध्ये CCTV मध्ये चोरटे ज्यावेळी दिसले, CCTV मध्ये चोरटे सापडले त्यावेळी CCTVला जॉईन केलेला सायरन वाजला आणि चोरटे या घाई गडबडीत पळताना कदाचित त्यांचं हे रिव्हॉल्वर व कटावणी तेथे ते टाकून पळाले असावेत अशी शक्यता वर्तवली गेली आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस आणि कणकवली पोलीस यांच्याकडून संयुक्त तपास सुरू आहे. कणकवली तालुक्यातील अनेक ठिकाणच्या नाकाबंदी जिल्ह्यातल्या केल्या गेल्या आहेत. नाकाबंदी करून कणकवली पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे संपूर्ण तालुक्यातील लॉजिंग असतील किंवा हॉटेल असतील अशा ठिकाणी सुद्धा पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. चारही संशयित हे या घटनेतले जे 3 संशयित दिसत आहेत कॅमेऱ्यात CCTV मध्ये, ते CCTVतले तिन्ही संशयितांना पोलिसांनी पडताळणी केली तर 3 जुलैला जे संशयित येऊन गेले होते त्यांच्याशी हे संशयित साधर्म्य असते, मिळते जुळते चेहरे दिसत आहेत आणि त्यामुळे चोरटे लवकरच पकडले जातील अशी शक्यता वर्तवली गेली आहे. कणकवली पोलीस आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग यांच्याकडून युद्धपातळीवर या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जातोय. पोलीस निरीक्षक अतुल जाधव हे जातीनिशी घटनास्थळी सकाळपासून थांबून आहेत आणि एकूणच या धाडशी केलेल्या चोरीचा पर्दाफाश होण्याची गरज आहे, कारण भर रात्रीच्या वेळी अशा प्रकारे चोरी करणं आणि अशा प्रकारे रिव्हॉल्वर किंवा हत्यारबंद चोरटे जर सिंधुदुर्गात वावरू लागले तर सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्याही जीविताला भविष्यात याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे याचा पर्दाफाश होऊन चोरटे ताब्यात येण्याची नितांत गरज आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.